नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बैलगाडा शर्यतीच्या जगतात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करोडी गावातील मनोहर चव्हाण यांचा प्रसिद्ध लखन बैल. हा खिल्लारी जातीचा बैल महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात वेग, ताकद आणि रुबाबाचे प्रतीक बनला आहे. लखनची सुरक्षा आणि देखभाल एखाद्या आमदारापेक्षाही कमी नाही, इतका मोठा दिमाग तयार झाला आहे. मालक मनोहर चव्हाण यांनी सांगितल्यानुसार गेल्या दोन तीन वर्षात लखनने त्यांना एक फॉर्च्युनर, एक बोलेरो, तीन रॉयल इनफिल्ड बुलेट आणि सोळा दुचाकी अशा जवळपास वीस हजारहून वाहने कमावून दिली. एकूण कमाई सव्वा कोटी रुपये अधिक झाली आहे. लखनला साडेतीन वर्षापूर्वी जालना जिल्ह्यातील कार्ला गावात बारा लाख रुपयांना विकत घेण्यात आले होते. तेव्हा त्याच्यासाठी पंच्याऐंशी लाख रुपयांची ऑफर आली होती, पण चव्हाण कुटुंबियांनी करण्यास नकार दिला. आज लखनची किंमत कोट्यावधींमध्ये सांगितली जाते. चव्हाण कुटुंबियाच्या चार पिढ्यापासून बैलगाडा शर्यतीची परंपरा आहे. त्यांच्याकडे जवळपास पन्नास गायींचं पालनपोषण केलं जातं. लखनला तयार करण्यासाठी पंचवीस एकर जमीन पडीक ठेवली आहे. त्याच्या देखभालीसाठी अविनाश ठुमके नावाचा युवक चोवीस तास तैनात असतो. रोजचा खर्च किमान पाच हजार रुपये इतका आहे. आहारात सकाळ संध्याकाळ दहा लिटर दूध, पंधरा प्रकारचे सुके मेवे वापरून तयार केलेला लाडू, गावरान अंडी, कोरडा चारा, मका, काजू, बदाम इत्यादी पौष्टिक खुराक. सरावासाठी दर दोन दिवसांनी पळण्याचा आणि पाण्यात पोहण्याचा व्यायाम दिला जातो. लखनला खाली बसतानाही गादी लागते, अन्यथा बसत नाही, इतका शाही रुबाब. लखनने शंभरहून अधिक शर्यती जिंकल्या आहेत. यात चार वेळा हिंदकेसरी किताब पटकावला. दोन हजार चोवीस साली सातारा जिल्ह्यातील पेडगाव, दोन हजार चोवीस साली फलटण, दोन हजार पंचवीस साली सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, दोन हजार पंचवीसमध्ये डिसेंबर महिन्यातील पुण्यातील वडकी, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये देखील लखनने सहभाग घेतला. ही शर्यत पाचशे एकर मैदानावर अडीच हजारहून अधिक बैलगाड्या आणि पाच लाख प्रेक्षकांसह भव्य होती. मुख्य पारितोषिक फॉर्च्युनर गाडी होते. लखनने या शर्यतीत उत्कृष्ट कामगिरी करत मैदान गाजवले आणि अनेक बातम्यांनुसार मानाची फॉर्च्युनर पटकावली. मुख्य विजेते म्हणून हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल जोडीचे उल्लेख आहे. पण लखनच्या दमदार धावण्यामुळे तो चर्चेचा विषय ठरला. शर्यतीनंतर लखन एका रात्रीत राज्यभर चर्चेत आला. लखनचा शुभांक अकरा सत्त्याण्णव या क्रमांकावर शर्यतीत उतरला की नेहमीच जिंकतो. चव्हाण कुटुंबियाच्या जिंकलेल्या सर्व वाहनांचा नंबर हाच आहे. लखनचे इंस्टाग्राम अकाउंट लखन अकरा सत्त्याण्णववर चव्हाण कुटुंबियाच्या लग्न सोहळ्यात लखनने जिंकलेली वाहने मुख्य आकर्षण ठरली. वेरूळ येथील शांतगिरी महाराज मठात धार्मिक सोहळ्यात मिरवणूक काढली गेली. अनेक ठिकाणी लखनला सन्मानासाठी बोलवले जाते. लखन हा केवळ बैल नाही, तर गोवंश संवर्धन, शेतकरी सन्मान आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण परंपरेचं प्रतीक बनला आहे. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीमध्ये लखन आणि बकासूर हे दोन नावे सध्या सर्वाधिक गाजत आहेत. दोन्ही बैल खिल्लारी जातीचे असून वेग, ताकद आणि रुबाबासाठी प्रसिद्ध आहेत. पण त्यांच्या पार्श्वभूमी, विजय आणि वैशिष्ट्यांमध्ये काही फरक आहेत.
बकासूर उर्फ सरपंच हा पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील मोहिल धुमाळ यांचा प्रसिद्ध बैल आहे. हा चार जाती खिल्लारी बैल असून त्याचे ड्रायव्हर विठ्ठल भुतकर, वैभव साळुंके आहेत. बकासूरला नाव पडले ते त्यांच्या तुफानी आणि वैशिष्ट्यपूर्ण पळण्यामुळे. शरीररचना आणि रुबाब यामुळे तो मैदानावर नेहमी लक्ष वेधतो. बकासूरने अनेक मोठ्या शर्यती गाजवल्या आहेत, ज्यात महाराष्ट्र पुसेगाव हिंदकेसरी, रुस्तमी हिंदकेसरी, पेडगाव सातारा केसरी, कोरेगाव हिंदकेसरी इत्यादींचा समावेश आहे. दोन हजार तेवीसमध्ये रुस्तमी हिंदकेसरी शर्यतीत बकासूर मैब्या जोडीने मैदान मारले आणि थार पारितोषिक मिळवले. बकासूरला मुळशी पॅटर्न म्हणून ओळखले जाते, कारण तो सलग मैदाने काढतो आणि भविष्यात त्याचं लेकर त्रिशूलसोबत जोडी बनेल अशी अपेक्षा आहे. दोन्ही बैल महाराष्ट्राच्या गोवंश संवर्धनाला आणि शेतकरी परंपरेला बळ देतात. लखन वेगाने वाढतोय तर बकासूरची स्थापित ख्याती आहे. भविष्यात या दोघांची थेट टक्कर पाहण्यास चाहते वाट बघत आहे.